कोणतीही अडचण चुटकीसरशी सुटेल, फक्त एकदा नक्की ऐका. सामर्थ्य हे सांगण्याची अथवा पाहण्याची वस्तू नसून वेळ आल्यावर कृती करण्याची ती गोष्ट आहे. स्वतःवर असलेला विश्वास जेव्हा अधिकाधिक घट्ट होत जातो तेव्हा तोच विश्वास हा आपल्या आयुष्यातही परावर्तित होताना आपल्याला दिसतो. स्वप्न ती नव्हेत जी झोपल्यावर पडतात, स्वप्न ती की जी तुम्हाला झोपूच देत नाहीत. अनुभव हा महान शिक्षक आहे, पण तो मोबदला मात्र फार घेतो. अन्यायापुढे मान झुकवू नका, स्वाभिमानाने लढायला शिका. प्रत्येक जुलमाविरुद्ध योग्य मार्गाने लढा. उच्चनीचतेच्या कल्पना बदलून टाका, जातीपाती सोडून द्या. आपण जे पेरतो तेच उगवतं. आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग मात्र निश्चितच आपण नियंत्रित करू शकतो. मनाचे दरवाजे हे नेहमी खुले ठेवा. ज्ञानाचा प्रकाश कुठून कधी येईल हे सांगता येणार नाही. आपला जन्म होतो तेव्हा आपण रडत असतो आणि लोक हसत असतात. मरताना आपण असं मरावं की आपण हसत असू आणि लोक आपल्यासाठी रडत असतील. आपले सौख्य हे आपल्या विचारांवर अवलंबून असते. उदय पावणारा सूर्य ज्याप्रमाणे रात्रीच्या अंधाराचा नाश करतो, त्याचप्रमाणे आत्मज्ञानाने सर्व भ्रम नष्ट होत असतात. उद्याचा भविष्यकाळ वर्तमानाच्या त्यागातून निर्माण होत असतो. उलटा केलेला पिरॅमिड कधीही उभा राहू शकत नाही, त्यामुळे तुमचा पाया भक्कम करा. उषःकाल कितीही चांगला असला तरी सूर्याला तिथे फार काळ थांबता येत नसतं, त्याला पुढे जावंच लागतं. एका वेळी एकच काम आणि तेही एकाग्रतेने करावे. कुणाहून चांगुलपणापेक्षा कणखर वाईटपणा घेण्याची ज्याच्यात धमक असते तो खरा स्वाभिमानी व्यक्ती असतो. कधीच न करण्यापेक्षा उशिरा का होईना पण केलेले बरे. कलेशिवाय जीवन म्हणजे सुगंधाशिवाय फूल आणि प्राणाशिवाय शरीरासारखे असते. कुठल्याही वासनेचा क्षय करायला प्रचंड धैर्य व संयमाची गरज लागते.
केवळ ज्ञान असून उपयोग नाही, ते कसं आणि केव्हा वापरायचं याचं सुद्धा ज्ञान आपल्याला असायला हवं. खरं आणि खोटं यात केवळ चार बोटांचं अंतर असतं. आपण कानांनी ऐकतो ते खोटं आणि डोळ्यांनी पाहतो ते मात्र खरं असतं. खरे बोलण्याचा एक दुय्यम फायदा असा होतो की आपण कोणाशी काय बोलतो हे लक्षात ठेवण्याची आपल्याला कधीही गरज भासत नाही. खऱ्या विद्यार्थ्याला कधीच सुट्टी नसते. सुट्टी ही त्याच्यासाठी नवं काहीतरी शिकण्याची संधी असते. मित्रमैत्रिणींनो, हे विचार तुम्हाला कसे वाटले आणि तुम्ही हे तुमच्या जीवनामध्ये अंगीकारणार आहात का, हे तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. सोबतच आपल्या मायभूमी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.